चला तर आज आपण बनवूया ओल्या नारळाची करंजी म्हणजेच नेवरी. हे बघा, आता मी नारळ हा फोडलेला आहे. आता आपण त्याला किसून घेऊया. चला आता मी पहिल्यांदा सारण करून घेते. त्याच्यासाठी मी हा पातेला गरम केलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते, थोडीशी अशी खसखस टाकून घेते, मनुके, काजू आणि बदामचे थोडीशी ड्रायफ्रूट ची पूड घेतली आहे ती टाकते. त्यांना दोन मिनिटांसाठी असं तुपात भाजून घेते. नंतर त्याच्यामध्ये आपण हे ओलं खोबरं खवलेलं टाकून घेऊया. आता हे खोबरं थोडंसं तुपामध्ये दोन मिनिटांसाठी असं छानपैकी हलवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. आता खोबरं आणि गूळ असं छानपैकी मिक्स करूया. या खोबऱ्यामध्ये थोडंसं गूळ टाकलंय आणि थोडीशी साखर पण ॲड करते. गुळाचं आणि साखरेचं कॉम्बिनेशन चांगलं लागतं म्हणून थोडीशी साखर ॲड करते. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकते. हे बघा, आपल्या आता करंजीचं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला दो-, आता आपण ह्याला दहा मिनिटांसाठी थंड करून घेऊया. हे बघा, मी ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडासा आता मैदा पण घेते. तुम्ही नुसतं गहूचं पीठ पण घेऊ शकता किंवा नुसता मैदा पण घेऊ शकता. या पिठामध्ये थोडंसं असं किंचितसं मीठ टाकते. हे बघा, मोहनसाठी आपलं तेल छानपैकी असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे ह्या पिठामध्ये असं ओतून घेऊया सगळ्या बाजूने. आता मी हे पीठ असं या मोहनमध्ये असं मिक्स करून घेते. असं पीठ छानपैकी असं हातावर मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आता आपण हे पीठ मळून घेऊया थंड पाण्याने. थोडं थोडं पहिल्यांदा पाणी घ्यायचं.
छानपैकी असा या पिठाचा गोळा करून घ्यायचा. हे बघा, आता छानपैकी असं पीठ मळून झालेलं आहे. ते जास्त कडक पण नको आणि जास्त मऊ पण नको, या पद्धतीने घ्यायचं. आता या पिठाला आपण पाच दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. हा असा पिठाचा गोळा तयार केलेला आहे. आता त्याला थोडंसं असं पीठ लावून घेते आणि लाटून घेते. हे बघा, मी आता पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो असा त्याची एक चपाती अशी लाटून घेते. हे बघा, आता मी छानपैकी अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि मी इथे एक ही वाटी घेतलेली आहे, तिच्या साहाय्याने आपण अशा गोल अशा पुऱ्या करून घेऊया पहिल्यांदा आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. हे बघा, मी आता ह्या एका चपातीमध्ये आता तीन झालेले आहेत. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी सारण घेते. आता मी हा काटेरी चमचा घेतलेला आहे तिने, ह्याचा असं परत एकदा अशी छानपैकी अशी डिझाईन करते. हे बघा, आपलं तेल छानपैकी आता गरम झालेलं आहे. आता आपण ह्या केलेल्या नेवऱ्या तेलात सोडून घेऊया. हे बघा, कलर किती छान असा सोनेरी आलेला आहे. आता आपण त्यांना काढून घेऊया. पहिल्यांदा गॅस फास्ट करायचा, नंतर स्लो करायचा आणि मग नंतर तळून घ्यायच्या त्या. हे बघा, आपल्या छानपैकी ओल्या नारळाच्या नेवऱ्या किंवा तुम्ही करंजी पण म्हणू शकता, किती छान आणि अशा खुसखुशीत अशा रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, किती कडक अशी झालेली आहे, छान अशी खुसखुशीत.
हो हो.